मेहता शाळेत क्रीडा सप्ताहाचा बक्षीस वितरण समारंभ संपन्न. दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कैलासवासी वी मो मेहता शाळेत क्रीडा सप्ताहाचा बक्षीस समारंभ उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी माननीय श्री दशरथ गुरव, ज रा चंडक प्रशाला क्रीडा शिक्षक व माननीय श्री प्रमोद चुंगे, हदे प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय क्रीडा शिक्षक यांची उपस्थिती होती. या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांनी त्यांच्या मार्गदर्शनातून खेळातील यशासाठी वर्षभर प्रयत्न करा, तुमच्यातील नियमितता, सातत्य, सराव, जिद्द, चिकाटी व आत्मविश्वास यामुळे तुम्हाला यश मिळेल असे सांगितले. सांघिक व वैयक्तिक खेळांचे महत्त्व सांगून खेळामध्ये करिअर कसे करावे याचेही आवाहन केले. यासाठी व्यायाम, आहार आणि आरोग्य यांचे महत्त्व त्यांनी पटवून दिले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक, ओळख व सत्कार शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय सौ श्रुती बागेवाडी, सूत्रसंचालन कुमारी श्रावणी पाठक व कुमारी वैष्णवी चव्हाण, तर आभार कुमारी प्रिया ताठे या विद्यार्थिनीने मानले. सदर कार्यक्रमात शाळेच्या पर्यवेक्षिका माननीय सौ सुस्मिता तडकासे, क्रीडा विभाग प्रमुख श्री अमित कोर्टीकर, शिक्षक, शिक्षकेतर वृंद व विद्यार्थी उपस्थित होते.